नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. बीड माजलगावात ज्यांनी दंगली केल्या, जाळपोळ केली, त्यांचा पक्ष कोणताही असो, जात कोणतीही असो किंवा धर्म कोणताही असो, आम्ही त्यांना सोडणार नाही असा स्पष्ट इशारा उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी आज सभागृहात दिला. सरकार या प्रकरणात अत्यंत गंभीर आहे. आम्ही या प्रकरणाच्या सूत्रधारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहोत. आता कोणत्याही परिस्थितीत मागे हटणार नाही या शब्दात फडणवीस यांनी आपला इरादा व्यक्त केला. फडणवीसांचा इशारा कोणाच्या दिशेने आहे हे ज्याला कळायला हवं त्याला अगदी व्यवस्थित कळलेलं आहे. राज्यात सुरू असलेलं मराठा आंदोलन आणि बीडमध्ये झालेली जाळपोळ याचे पडसाद नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये उमटतील हे अपेक्षित होतं आणि अपेक्षेप्रमाणे घडलं सुद्धा. राज्यात अनेक जण सध्या गर्दी दाखवून आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करतायत. ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले त्यांच्यावर दाखल झालेले गुन्हे मागे घेण्याची मागणी करतायत. त्यामुळे आंदोलनाच्या आडून ज्यांनी अराजक माजवलं त्यांच्याबद्दल सरकारची भूमिका काय असेल असा प्रश्न अनेकांच्या मनात होता. गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी याबाबत आपली भूमिका आधीच स्पष्ट केलेली आहे. जाळपोळ करणाऱ्यांना माफी नाही हे त्यांनी अत्यंत स्पष्ट शब्दात सांगितलेले आहे. आज विधानसभेमध्ये उत्तरादाखल Devendra Fadnavis जे काय म्हणाले त्यानंतर ज्यांच्या मनामध्ये संदिग्धता थोडीफार शिल्लक असेल ती सुद्धा आता यापुढे शिल्लक राहणार नाही. बीडमध्ये ज्यांचं घर जाळण्यात आलं होतं ते संदीप क्षीरसागर आज सभागृहात बोलले आणि त्यांनी अत्यंत भावनिक भाषण केलं. त्यांनी दोन प्रमुख प्रश्न उपस्थित केले की माझं घर जाळलं असताना पोलीस 7 तासानंतर पोहोचले, हा त्यांचा प्रश्न क्रमांक 1 होता. दुसरा प्रश्न त्यांचा असा होता की पोलिसांना कारवाई करण्यापासून कोण रोखत होतं का, त्यांचे हात कोणी बांधले होते का. बीडमध्ये जी जाळपोळ झाली त्या प्रकरणामध्ये सभागृहात अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. सभागृहाच्या बाहेर सुद्धा अनेकांनी अनेक विधानं केलेली आहेत. गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी या प्रकरणामध्ये आज तपशीलवार माहिती दिली. ते म्हणाले की बीड आणि माजलगावमध्ये आतापर्यंत 278 जणांवर गुन्हा दाखल झालेला आहे आणि ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे त्यापैकी अनेक गुन्हेगार फरार आहेत. बीडमधून तब्बल 61 गुन्हेगार फरार आहेत आणि माजलगावमधून 40 जण फरार आहेत. पोलीस निष्पापांवर कारवाई करतायत असा आक्षेप काही जणांनी घेतलेला आहे. Devendra Fadnavis यांचं विधान थेट मराठा आंदोलनाचे कर्ते Manoj Jarange Patil यांच्या दिशेने रोखलं होतं, कारण हे वाक्य जरांगे पाटील यांचंच आहे. फडणवीस यांनी त्यांना टोला दिला आणि टोला देताना अटक करण्यात आलेले किती जण निष्पाप आहेत याचा तपशीलवार उलगडा त्यांनी केला. ज्यांना अटक झाली ती कोणत्या आधारावर झाली हे Devendra Fadnavis यांनी अत्यंत तपशीलवार सांगितलं. ज्यांच्या विरोधात सबळ पुरावा आहे, जे काहीतरी करताना दिसत आहेत, ज्यांच्या विरोधात CCTV फुटेजचा पुरावा आहे, अशा लोकांना अटका झालेल्या आहेत. प्रकाश सोळंके यांच्या घराची जी जाळपोळ झाली ती जाळपोळ करण्यापूर्वी दंगेखोर जमावाने त्या घराच्या समोर असलेला CCTV फोडून टाकला. त्यांच्यावर कारवाई करताना mobile tower location, WhatsApp message, text message याची पडताळणी करण्यात आली आणि त्याच्या आधारावर कारवाई करण्यात आलेली आहे असं Devendra Fadnavis म्हणाले. आम्ही दंगलीच्या मास्टर माइंडपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. एकदा का फरार आरोपी ताब्यात आले तर दंगल पूर्वनियोजित होती की अचानक उसळली आणि या दंगलीचा सूत्रधार होता की नव्हता या बाबी पुरेशा स्पष्ट होतील असंही देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. अर्थात देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणामध्ये या दंगलीच्या कथित सूत्रधाराकडे बोट दाखवलेलं आहे आणि एक खणखणीत इशारा सुद्धा दिलेला आहे. उत्तरादाखल देवेंद्र फडणवीस जे काही बोलले त्याच्यामध्ये सराईत गुंड हा जो शब्द त्यांनी वापरला तो अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या आंदोलनामध्ये अनेक सराईत गुंड शिरले होते, अनेक ठिकाणी ते जाळपोळीचं नेतृत्व करत होते. त्यांनी ही दंगल केली, जाळपोळ केली आणि आपलं काम करून आता ते अचानक गायब झालेले आहेत. कदाचित ते आपल्या राजकीय गॉडफादरच्या पदराखाली दडलेले असण्याची शक्यता आहे. देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्या सराईत गुंडांना जे लपलेले आहेत, जे फरार झालेले आहेत, त्यांना खणून काढण्याचा इरादा आपल्या भाषणामध्ये व्यक्त केलेला आहे आणि त्याच्यामुळे दंगलीच्या सूत्रधारांना हा जबरदस्त इशारा आहे. बीडमध्ये जी काही जाळपोळ झाली ते एक उत्स्फूर्त प्रकरण नाही आहे, हे शिजवलेलं कारस्थान आहे आणि बहुधा याचे काही धागेदोरे पोलिसांच्या हाती आले असण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी जी घोषणा केलेली आहे की आम्ही कोणालाही सोडणार नाही, त्या घोषणेला एक मर्यादित नाही तर एक व्यापक अर्थ आहे. देवेंद्र फडणवीस आणि राज्याच्या गृह खात्याचं लक्ष आता फक्त जाळपोळ करणाऱ्या आरोपींच्या हाताकडे नाही आहे, तर या आरोपींच्या मागे जे सूत्रधार आहेत त्यांच्याकडे देवेंद्र फडणवीस यांचं लक्ष गेलेलं आहे. आता मागे हटणार नाही अशी गर्जना देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. ते असं सांगतायत की सोडणार नाही आणि हे ते त्या व्यक्तीला सांगतायत, हे त्या सूत्रधाराला सांगतायत की ज्या सूत्रधाराने दंगलीचं कारस्थान केलं, जाळपोळीचं कारस्थान केलं आणि ज्यांची घरं जाळली गेली ती सर्वसामान्य लोकं तर आहेतच, पण फक्त सर्वसामान्य लोकं नाही आहेत, आमदारांची घरं जाळण्यात आलेली आहेत. त्यामुळे आमदारांची घरं जाळण्याचं कारस्थान जो रचू शकतो, षडयंत्र रचू शकतो, ती व्यक्ती, तो सूत्रधार अत्यंत मजबूत आहे हे देवेंद्र फडणवीसांना ठाऊक आहे आणि देवेंद्र फडणवीस आता त्याच्या कॉलरला हात घालण्याच्या तयारीत आहेत. आजच्या चर्चेच्या वेळी सभागृहामध्ये शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील हे सुद्धा बोलले आणि त्यांनी लाख मोलाचा प्रश्न उपस्थित केला. जमाव जर मोठा होता, जमाव जर अनियंत्रित होता तर पोलिसांनी हा जमाव रोखण्यासाठी गोळीबार का नाही केला? शरद पवारांचं आणि त्यांच्यासोबत असलेल्या नेत्यांचं हे वैशिष्ट्य आहे, ते प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करत असतात. पोलिसांनी जर या जमावावर गोळीबार केला असता तर याच जयंत पाटलांनी सभागृहामध्ये सवाल केला असता, निशस्त्र जमावावर पोलिसांनी गोळीबार का केला, लोकांना जखमी का केलं, लोकांचे बळी का घेतले, हे सरकार अत्यंत निर्दयी आहे. शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष आणि शिवबाडा या दोन्ही पक्षांची आघाडी आहे. अंतरावलीमध्ये जेव्हा दगडफेक करणाऱ्या जमावाला नियंत्रित करण्यासाठी पोलिसांनी लाठीमार केला होता आणि या लाठीमारामध्ये काही लोक जखमी झाले होते, तेव्हा शिवबाडाचे पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांना जालियनवाला बाग हत्याकांडाची आठवण झाली होती. जर बीडमध्ये जाळपोळ करणाऱ्यांना रोखण्यासाठी पोलिसांनी गोळीबार केला असता तर त्याच उद्धव ठाकरेंना आणि शरद पवारांना कदाचित दुसऱ्या महायुद्धाची आठवण झाली असती. अंतरावलीमध्ये जेव्हा पोलिसांनी लाठीमार केला होता तेव्हा लोकांनी, अनेक बड्या नेत्यांनी पोलिसांना दोष दिला होता, याची आठवण देवेंद्र फडणवीस यांनी जयंत पाटलांना करून दिली.
त्यांनी या प्रकरणामध्ये कोणाचं नाव जरी घेतलं नसतं तरी त्यांचा रोख नेमका कोणाकडे आहे हे लोकांच्याही लक्षात आलं आणि सभागृहामध्ये उपस्थित असलेल्या तमाम आमदारांच्याही लक्षात आलं. जयंत पाटलांनी त्यांच्या भाषणामध्ये अत्यंत आवेशामध्ये गौप्यस्फोट केल्याच्या थाटामध्ये पप्पू शिंदे नावाच्या कोणा आरोपीचं नाव घेतलं. हा आरोपी सत्ताधारी पक्षाच्या कुठच्या तरी नेत्यांचा जवळचा आहे असा त्यांच्या सांगण्याचा गर्भित अर्थ होता आणि त्यांनी या प्रकरणी सरकारला खुलासा करायला सांगितला. जयंत पाटलांनी जर पप्पू शिंदेचं नाव घेतलं नसतं तर बरं झालं असतं, कारण जेव्हापासून बीडमधली जाळपोळ झालेली आहे तेव्हापासून या जाळपोळीत असलेल्या आरोपींचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांबरोबर फोटो झळकत आहेत. ऋषिकेश बेदरे ज्याला पिस्तुलासह आणि काडतुसासह अटक करण्यात आली होती त्याचे फोटो त्याच दिवशी शरद पवारांच्या सोबत झळकले, सुप्रिया सुळे यांच्यासोबत झळकले. त्यामुळे जयंत पाटलांनी पप्पू शिंदेचं नाव घेतलं नसतं तरच बरं झालं असतं, कारण Devendra Fadnavis यांनी त्याला अत्यंत रोखठोक उत्तर दिलेलं आहे. आरोपी कोणत्याही पक्षाचा असला, कोणाच्याही जवळचा असला तरी त्याच्यावर कारवाई होणार, कोणालाही सोडणार नाही हे सांगण्याची संधी जयंत पाटलांमुळे देवेंद्र फडणवीसांना मिळाली. जयंत पाटलांनी एक नाव जाहीर केलं, देवेंद्र फडणवीसांनी उत्तरादाखल अशी चार नावं जाहीर केली जी जयंत पाटलाच्या पक्षाच्या जवळची होती. बीडमध्ये जी जाळपोळ झाली तो इतिहास आहे, परंतु वर्तमानात आणि भविष्यामध्ये असं काही होऊ नये त्याच्यामुळे सरकारला खमकी भूमिका घेणं आवश्यक होतं, कारण आरक्षणासाठी झालेलं आंदोलन संपलेलं नाही आहे, अशी अनेक आंदोलनं आता रांगेत उभी आहेत. त्याच्यामुळे सरकार गर्दीच्या दबावाच्या समोर झुकतं हे एकदा स्पष्ट झालं असतं तर लोकांना जाळपोळ करण्याचा, दुसऱ्याच्या घराला आगी लावण्याचा परवाना मिळाला असता, परंतु सरकारने हे होऊ दिलं नाही. फडणवीसांनी अत्यंत खमकी भूमिका घेतलेली आहे आणि जाळपोळ करणाऱ्यांना आणि त्यांच्या सूत्रधारांना इशारा दिलेला आहे की वेळीच सावध व्हा, नाहीतर खडी फोडावी लागेल तुरुंगाच्या आत जाऊन. तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.